नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा आपल्याला त्या ठिकाणी बनवायचं पदाधिकारी आणि गेले अनेक वर्षांपासून लोकसभेमध्ये सुरू होते त्याच्यावरती पौजा काढण्यासाठी जे चव्हाण साहेबांनी सगळ्यांबरोबर बसतो आणि मला वाटतं ज्या काही पौष्टिक म्हणजे आहे आपल्या काळामध्ये ते सगळ्यांवरती पडदा टाकून जो आहे भविष्यामध्ये सगळ्या गोष्टी समन्वय होतील अमकीचा धर्म जो आहे त्या ठिकाणी पाळला जाईल याची दक्षता जी आहे त्या ठिकाणी घेतली जाईल असं आश्वासन जे आहे ते आम्ही या ठिकाणी सगळ्या लोकांना दिलेलं तर म्हणूनच भीती लोकसभेमध्ये सगळे विवे दावे बाजूला ठेवून आपल्याला ही निवडणूक जी आहे की कुठे एका व्यक्तीची त्या ठिकाणी काही कपिल पाटील असेल किंवा डॉक्टर सीकरा शिंदे असतील या निवडणुकीमध्ये जे आहे हे व्यक्तीला आहे त्या ठिकाणी देशाची निवडणूक आहे त्या देशाच्या निवडणुकीसाठी जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं महायुक्तीसाठी आपल्याला काम करायचं आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा आपल्याला त्या ठिकाणी जबाबदार बनवायचं आज महाराष्ट्रामध्ये मान्य मुख्यमंत्री केंद्रीज साहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा राजा दास तर तिघांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र जो एक वेगळा उच्च जवळ पोहोचलेला आणि महाराष्ट्रातून जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या निवडून आणून ज्या आहेत त्या मोदीजींच्या हात जे आहेत ते परत आपल्याला बळकट करायचं त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे आणि सगळे जे आहेत सगळे शिवसेनेचे पदाधिकारी जे आहेत हे आजपासून पूर्ण एक दिला जे आहे ते महायुतीचं जे आहे त्या ठिकाणी काम त्या ठिकाणी करतील आणि भविष्यामध्ये महायुतीचा उमेदवार जो आहे हा मोठ्या देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका